नमस्कार, Cook With Nishu या माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण शेवयांचा upma बनवणार आहोत. काही काहींना हा पदार्थ माहीत असेल किंवा माहीत देखील नसेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य, या ठिकाणी मी गाजर, शिमला मिरची, फरसबी, कांदा आणि टोमॅटो हे बारीक चिरून घेतले आहे. ह्या सर्वांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तसेच सात ते आठ कढीपत्त्याची पानं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि दोन ते तीन मिरच्या अशा प्रकारे मी इथे कट करून घेतल्यात. आणि इथे मी कच्ची शेवई घेतली. शेवया दोन ते तीन प्रकारच्या असतात. अशा प्रकारे कच्ची शेवई असते आणि हीच शेवई भाजूनसुद्धा आपल्याला मिळते. डायरेक्ट भाजलेली शेवई घेतली तरीही काही हरकत नाही. आणि एक एकदम बारीक शेवई असते ती आपल्याला इथे वापरायची नाही आहे. इथे आपल्याला थोडीशी जाडसर शेवई वापरायची आहे. सर्वप्रथम ते इथे मी पॅनमध्ये शेवया भाजून घेते. आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर ह्या शेवया छान भाजून घ्यायच्या आहेत. आपल्याला जर का नाश्ता पटापट करायचा असेल तर पूर्वतयारी आपण करून ठेवू शकतो. अशा प्रकारे आपण शेवया भाजून त्या थंड करून एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकतो. जेव्हा आपल्याला कधी हा upma बनवायचा असेल किंवा खीर वगैरे बनवायची असेल तेव्हा आपण त्या शेवयांचा वापर करू शकतो. शिरा वगैरे बनवताना देखील आपल्याला जर का झटपट बनवायचं असेल तर आपण रवा वगैरे आधीच भाजून ठेवला तर आपल्याला झटपट शिरा, upma ह्या गोष्टी बनवता येतात. अशा प्रकारे छान तांबूस रंगावर आपल्याला ह्या शेवया छान भाजून घ्यायच्या आहेत. आता शेवया एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याच पॅनमध्ये आपण साधारणतः दोन ते तीन चमचे इतकं तेल घालून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं तर त्यामध्ये आपण पाव चमची मोहरी, पाव चमची जिरं, तसेच आपण जे चिरून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या देखील ह्यामध्ये घालूयात आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर तेल आजूबाजूला उडते, त्यामुळे अशा प्रकारे झाकण ठेवून घ्यायचं. आता आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊयात. कांदा आपल्याला थोडासा मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. एकदम आपल्याला इथे तांबूस रंगावर तळून घ्यायचं नाही आहे. थोडंसं मऊ पडलं की आपल्याला त्यामध्ये बाकीच्या भाज्या आहेत त्या देखील घालून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला हवे त्या भाज्या घालू शकता. नुसतं कांदा टोमॅटोवर देखील हा upma छान लागतो, परंतु अशा प्रकारे आपण भाज्या ह्यामध्ये घातल्यात त्या देखील सर्वांच्या पोटामध्ये जातात आणि पदार्थ देखील आपल्याला पुरवायला बरं पडते. ह्यामध्ये तुम्ही भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा अजून तुम्हाला जर का कोणती भाजी वाढवायची असेल तर ती देखील तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला भाज्या छान परतवून घ्यायच्या आहेत. भाज्या थोड्याफार शिजल्या की नंतर आपण ह्यामध्ये मसाले घालून घेऊयात. अर्धी चमची हळद, अर्धी चमची काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धी चमची घरगुती मसाला आणि अर्धी चमची गरम मसाला. ह्यामध्ये तुम्ही मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा जर का तुम्हाला मसाले घालायचे नसतील तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण देखील वाढवू शकता. तसेच चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून चांगलं शिजवून घेणार आहोत. तसेच मी यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालते. तुम्हाला जर का इथे कोथिंबीर घालायची नसेल तुम्ही वरून देखील घालू शकता. आता आपण ज्या भाजून घेतलेल्या शेवया आहेत त्या ह्यामध्ये घालूयात आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला शेवया देखील ह्यामध्ये परतून घ्यायच्या, जेणेकरून जे तेल आहे ते देखील व्यवस्थित शेवयांना कोट होते आणि सर्व मसाले देखील एकजीव होतात. तर शेवया घातल्यानंतरच आपल्याला एका बाजूला ह्यामध्ये घालण्यासाठी पाणी तापत ठेवायचं आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी शेवई घेतल्या होत्या, त्यानुसार आपल्याला इथे दुप्पट पाणी घ्यायचं आहे, म्हणजे दोन वाट्या पाणी आपल्याला इथे गरम करत ठेवायचं आहे. आता दोन ते तीन मिनटं शेवया परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये गरम केलेलं पाणी घालून घेऊया. आपल्याला इथे अशा प्रकारे उकळतं पाणी ह्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला शेवया चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि ही प्रोसेस करताना शक्यतो गॅसची फ्लेम आहे ती मीडियम किंवा लो ठेवा. आता ह्यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. साधारणतः एक ते दोन मिनिटाची एक आपल्याला वाफ इथे काढून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला ह्यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि अर्ध लिंब पिळून घालायचं आहे. ह्या स्टेजला आपण इथे लिंबू घातल्यामुळे शेवया आहेत त्या अजून मोकळ्या व्हायला मदत होते. आता व्यवस्थित एकदा मिक्स करून आपल्याला ह्या शेवया झाकण ठेवून पुन्हा एक दोन मिनिटासाठी शिजवून घ्यायच्या आहेत. एक छान वाफ काढून झाली की आपण झाकण खोलून बघूया. तुम्ही इथे बघू शकतात शेवया एकदम मोकळ्या झालेल्या आहेत आणि व्यवस्थित शिजलेल्या देखील आहेत. आता आपण ह्या सर्व करूया. आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी Cook With Nishu चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.